उद्धवजींचं सरकार होतं आणि त्यांनी त्या ठिकाणी निर्णय केला की मराठी भाषा विद्यापीठ मुंबईला झालं पाहिजे. मी त्यावेळेस भाषणामध्ये सांगितलं होतं की मुंबईला तुम्हाला काय करायचं आहे करा, मुंबई मोठी आहे, मुंबईत 10 गोष्टी होऊ शकतील, मुंबईत करण्याकरता काही प्रश्न नाही आहे. पण याचं खरं महत्व आणि खरं औचित्य कुठे आहे? ज्या ठिकाणी भाषा तयार झाली, ज्या ठिकाणी भाषेचा ग्रंथ तयार झाला, ज्या ठिकाणी भाषेचं संवर्धन झालं, ज्या ठिकाणी हजारो ग्रंथ लिहिले गेले, ज्याच्यामुळे आज भाषेचा अभिमान आपण या ठिकाणी बाळगू शकतो, अशा ठिकाणी हे विद्यापीठ झालं पाहिजे. आणि म्हणून संधी मिळाल्याबरोबर आपण ते काम हे निश्चितपणे त्या ठिकाणी केलं. आज अनेक खऱ्या अर्थानं भगवान चक्रधर स्वामींचा आशीर्वाद या ठिकाणी मिळाला आणि पुन्हा सरकारमध्ये आलो. सरकारमध्ये आल्याबरोबर त्या समितीचा रिपोर्ट आपण पुन्हा कारवाईला घेतला आणि तो कारवाईला घेतल्यानंतर मला स्वतःला अर्थमंत्री म्हणून देखील काम करण्याची संधी मिळाली. त्या संधीचा फायदा घेत आपण त्या ठिकाणी आपल्या बजेटमध्ये विद्यापीठाची घोषणा देखील करून टाकली, त्या संदर्भातले GR देखील काढले. आणि आज मला अतिशय आनंद आहे की पहिलं मराठी भाषा विद्यापीठ हे रिद्धपूरला स्थापन झालेलं आहे. कुलगुरू स्वतः या ठिकाणी उपस्थित आहेत, कुलगुरूंची नेमणूक झालेली आहे. खरं म्हणजे कुलगुरूच्या नेमणुकीकरता मला असं वाटतं बाबा तुम्हाला कमीत कमी 30-40 चक्रा तर कुलगुरूंच्या नेमणुकीकरता कराव्या लागल्या, कारण काही नियम आडवे येत होते, पण सगळ्यांचं मत पंथामध्ये होतं की हेच कुलगुरू आम्हाला पाहिजे. मग आम्ही सगळे नियम बाजूला टाकले आणि त्या ठिकाणी तो निर्णय करून टाकला. मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर सही केली आणि त्यामुळे आपलं त्या ठिकाणचं काम झालं.